टूथब्रश स्प्रेमधून साकारली दर्पणकारांची कलाकृती. सातारचे चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांच्याकडून जागतिक पत्रकार दिनी अनोखे अभिवादन. चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे हे कलेच्या माध्यमातून दर्पणकारांना प्रतिवर्षी अनोखे अभिवादन करतात. यावर्षी त्यांनी टूथब्रश स्प्रेच्या माध्यमातून अप्रतिम चित्र रेखाटत जांभेकरांना अभिवादन केले आहे. पत्रकार दिन आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांनी रेखाटलेले चित्र परिसरात कौतुकाचा विषय ठरले आहे. एका चित्रकाराकडून दर्पणकारांना दिलेली ही अनोखी आदरांजलीच म्हणावी लागेल. डॉक्टर संदीप डाकवे यांनी यापूर्वी स्क्रिबलिंग, पेपर कटिंग आर्ट, शब्द लेखणीद्वारे पोस्टर रेखाटून, रांगोळी, दैनिक आणि वृत्तपत्र वाहिनीच्या नव्हे इतर माध्यमातून आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची सुंदर चित्रे रेखाटून त्यांना आदरांजली वाहिली आहे. आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे मराठी भाषेतील आद्य पत्रकार होते. त्यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बारा रोजी झाला. हा जन्म पांभुर्ली या गावी झाला. त्यांनी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी सुरू केले. त्यामुळे सहा जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. साताऱ्यातील ख्यातनाम चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांनी जागतिक पत्रकार दिनी टूथब्रश स्प्रेमधून कलाकृती साकारत दर्पणकारांना अभिवादन केले आहे.